नमस्कार, मी सुवर्णा. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला ब्लाऊज डिझाईन पाहायची आहे. खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन होणार आहे आपली. त्यासाठी पहा, मापे पण स्क्रीनवर दिलेली आहेत. चला तर आपण त्याची मापे कशी घेतलेली आहेत ते पाहूया. उंची घेतली, स्क्रीनवर मापे दिली त्याप्रमाणे घ्या किंवा तुमच्या ब्लाऊजचे जे माप आहे ते पण घेऊ, ते त्या पद्धतीने तुम्ही घ्या. पहा, आपण गोलगळाचा आकार कट करून घेतलेला आहे. गोलगळा आहे पण खूप सुंदर डिझाईन होते. पहा, गोलगळ्याचा आकार कट करून घेतला. आता जे मेन साडीचे फॅब्रिक आहे ते कट करून घेतलेले आहे. आणि आपण आता जे पाठीचा भाग, खालचा भाग जो असतो तो पाठीच्या भागाला आता सरळ टीप मारून घ्यायची आणि आपला हा पाठीचा भाग पलटून घ्यायचा आहे. एक सरळ टीप मारून झाली. आता एक त्याच्यावर दाब टीप टाकायची. दाब टीप टाकल्यानंतर आता दोन्ही भाग एक व्यवस्थित धरून खालचा भाग वरच्या साईडला आला नाही पाहिजे ह्या पद्धतीने वरून एक टीप टाकून घ्यायची आणि चारी साईडने पूर्ण जॉईन करून घ्यायचे अस्तर आणि मेन जे फॅब्रिक आहे ते. आपली आता बॅक साईड पूर्ण तयार झालेली आहे. त्याची डिझाईन कशी करायची ते पाहूया. गोलगळ्यालाही मी पूर्ण टीप मारून घेतली, फक्त अटॅच केलेले आहे, कुठेही पलटलेले नाही, फक्त पाठीचा भाग पलटून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचे कापड कट करून घेऊया. एक्स्ट्राचे पूर्ण कट करून घेतले. आता जो टक्स मारायचा आहे त्याचा टक्स मारून घ्यायचा. 4 4.5 उंचीनुसार तुम्ही टक्स मारा. मी 5 इंचाचा टक्स मारून घेतलेला आहे. दोन्ही साईडला टक्स मारून घ्यायचे. असे ह्या पद्धतीने नख मारायचे, म्हणजे नख मारले म्हणजे आपले जे फिनिशिंग आहे ते खूप सुंदर येते. परत त्याला तुम्ही प्रेसही करू शकता, जे शिवतानाही तुम्हाला एकदम व्यवस्थित वाटेल. आता आपण त्याची डिझाईन कशी करायची ते पाहूया. हे पहा, मी त्याचे चौकोन छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. 2 बाय 2चा तुकडा कट करून घेतलेले आहेत. असे ह्या पद्धतीने सगळे सगळे तुकडे ह्या पद्धतीने कट केलेले आहेत 2 बाय 2चा. आता त्याची डिझाईन पहा. हे पहा, हे चौकोन आहे, एका कोपऱ्यात धरलेले आहे मी आणि एका कोपऱ्यातून त्याला असा पूर्ण पीळ घातलेला आहे. एका जशी आपण कागदाची पुंगळी करतो त्या पद्धतीने आपण ही पीळ घालायचा. जसे मी व्हिडिओत दाखवलेले त्याप्रमाणे करायचे आणि असे व्यवस्थित धरून जसे मी दाखवलेले आहे त्याप्रमाणे आपली पाकळी तयार करायची. आणि त्याच्यावर आता मशीनची टीप मारून घेऊया. या पद्धतीनेच मी आता पूर्ण पाकळ्या तयार करून घेणार आहे. हा कॉर्नर धरून मी असे पीळ घातला. थोडे एकदा दोनदा जमणार नाही पण थोडी प्रॅक्टिस केली की सहज जमू शकेल. पहा, अशा पद्धतीने पीळ घालून घेतला आणि त्याची पाकळी तयार करून घेतली. तर ह्या पद्धतीने पूर्ण पाकळ्या तयार करून घेणार आहे.
जसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे तुमच्या जर काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला अजून काही नवीन शिकायचे असेल तेही सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे माझ्या लक्षात येईल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. अशा प्रकारे पूर्ण पाकळ्या तयार करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचे जे खालचे साईडचे कापड आहे ते कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या पाकळ्या ज्या आहेत एकदम सुंदर तयार होतात. पहा, पूर्ण पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता हे कशा जॉईन करायच्या ते पाहूयात. असे ब्लाऊजचा जो गळा आपण जॉईन केलेला आहे, आपण पलटून घेतलेला नाही आहे, फक्त जॉईन केलेला आहे. त्या जॉईंटवर आपल्याला पाकळी जी आहे ते पालती ठेवायची, म्हणजे जे सवासा भाग आहे किंवा सुलट भाग आहे तो सुलट भाग खालच्या ब्लाऊजवर आला पाहिजे, या पद्धतीने ठेवायचा आणि पूर्ण पाकळ्या जॉईन करून घ्यायच्या. हे पहा, आपल्या पूर्ण पाकळ्या जॉईन झालेल्या आहेत. तर एक्स्ट्राचे जे बाहेर आलेले थोडेसे कापड आहे ते कट करून घ्यायचे, एकदा चेक करून घ्यायचे बरोबर आलेले आहे का नाही, आणि एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. आता त्याच्यावर आपल्याला एक पट्टी लावायची आहे. तर ही क्रॉस कपड्यात पट्टी काढलेली आहे आणि एका साईडला मी पट्टी मारून घेतलेली आहे. जशी आपण पायपिंग करायला घेतो त्या पद्धतीनेच ही पट्टी कट करून घेतली आणि पूर्ण पट्टी त्या पाकळ्यावर जोडून घ्यायची, अटॅच करून घ्यायची. पहा, मी जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे, म्हणजे आपली जी ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती खूप सुंदर येते. आपली पट्टी पूर्ण ह्या पद्धतीने लावून घ्यायची. एका पट्टी लावून झालेली आहे. आता एक्स्ट्राचे जे आहे ते कापड कट करून घेऊया आणि याला छोटे छोटे कट्स द्यायचे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे छोटे छोटे कट्स दिले म्हणजे जी पट्टी लावलेली आहे त्याला पीळ पडत नाही आणि आपली जी पट्टी लावलेली ती खूप सुंदर आणि व्यवस्थित दिसते. पहा, आता याच्यावर आपल्याला एक दाबटीप टाकायची. जी पट्टी आहे आणि ज्या पाकळ्याची जी शिलाई आलेली आहे ते दोन्ही पकडून असे व्यवस्थित अशी दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकून घेतली. आता आतल्या साईडला पूर्ण पट्टी दुमडून थोडेसे बाहेर आलेले होते मी एक्स्ट्राचे कट करून घेतले असे.
पट्टी लावून जर थोडेसे वाटले आपल्याला की पाकळी जी बाहेर आलेली आहे थोडी कापड पाकळीचे, तर ते कट करून घ्यायचे असे, म्हणजे व्यवस्थित येते. हे पहा, आता पूर्ण पट्टी लावून झालेली आहे. आता ही पट्टी जी आहे ती पूर्ण आतल्या साईडला दुमडून घ्यायची. दुमडून घेऊन मी त्याच्यावर एक टिप मारून घेत आहे. तुम्ही याला तुरपाई केली तरी चालते, मी टिप मारून घेतलेली आहे. तुमच्या कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन पट्टीला तुरपाई करा किंवा टिप मारून घ्या. टिप मारून झाली. पहा, माझी तुम्हाला डिझाईन कशी वाटती, आवडत असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. आपल्याला याच्यावर आता गोल्डन कलरचे मणी लावून घ्यायचे आहेत. जसे आपल्या जे ब्लाऊजचे काठ आहे त्या काठाला मॅचिंग होते या पद्धतीने असे पूर्ण ब्लाऊजला मणी लावून घ्यायचे आहेत. पहा किती सुंदर असे ब्लाऊज दिसत आहे. कस्टमरला तर खूप आवडले. तुम्हाला आवडले का नाही ते नक्कीच कमेंट करा. कटोरी ब्लाऊज आहे आणि याची जर कटिंग पाहायची असेल, ह्या पद्धतीने जर तुम्हाला कटिंग पाहायची असतील तर नक्कीच एक कमेंट करा. खूप सुंदर अंगात पण खूप सुंदर बसलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.